वैजापूर नगरपालिकेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून भाई कुठे भाई कुठे अशी चर्चा होती आणि भाई पुन्हा शिवसेनेतच. भाई अर्ज दाखल केला,
हा आताच दाखल केला.
बरं, काय पहिली प्रतिक्रिया अर्ज दाखल केल्यानंतरची?
पहिली प्रतिक्रिया आता जनतेच्या हातात आहे.
हम्म.
मी सात टन सात वेळेस मला जनतेने सेवा करायची संधी दिली आणि वार्डाचा जे प्रश्न आहे तर माझ्या वार्डातील नागरिक अतिशय मला जीव लावतात आणि ना मी ही निवडणूक मला असं वाटलं होतं की आपल्याला करायची नाही, परंतु नागरिकाच्या खातीर मी ही निवडणूक करू राहिलो.
हम्म. हं. हम्म. हम्म.
आज माझ्या वार्डामध्ये कमीत कमी वीस कोटी रुपयाचे सर्व रस्ते करून घेतले. आमचे मित्र रमेश पाटील बोरनारे सर यांनी जे टिळक रोड, शिवाजी रोड, गुजराती गल्ली, स्टेट बँक रोड, त्याच्यानंतर मधले पुरे सुंदर गणपती गल्ली, ते त्याच्यानंतर विशेष जे संकटमोचन हनुमान मंदिरची शिफारस मी केली, तो दोन कोटी त्याला दिले. सुंदर गणपतीचं मंदिर बांधून काढलं. त्याच्यानंतर मुस्लिम समाजासाठी मंगल कार्यालय दोन्ही शाळा जे आहे अरबी शाळा त्याला दिले. त्याच्यानंतर इथं शंकर भगवानचं जे महादेव मंदिर आहे त्यांना त्यांच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले. त्याच्यानंतर जुना राम मंदिर होता हे नदीच्या वर, तिथं मंदिरचं बांधकाम केलं. आणि माझी जी भूमिका जे साठ टन जे निवडून येतो काय येतो, काम केल्यानंतर लोक मतदान करतात.
बरं, तुमच्याबाबत चर्चा सुरू झाल्या होत्या, भाई कुठे भाई कुठे, भाई पुन्हा शिवसेनेतच.
चर्चा आता तुम्ही मा वाडामध्ये फिरा, तुम्ही पहा भाईकडं आहे का काय आहे.
हम्म. हम्म. बरं, मागच्या वेळेस हम्म.
भाई ते सात वेळेस ज्या वेळेस मी निवडून येतो मला कोणताही प्रभाग चालतो, असं काही नाही का हेच प्रभाग पाहिजे, परंतु वैजापूर शहरामध्ये जे विकासाचे कामं झालेले त्या बळावर शिवसेनेचे उमेदवार अतिशय चांगले मतांनी म्हैस जाऊन द्या सर्वच, कारण त्यांनी बोरनारे सरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये एकशे ऐंशी कोटी रुपयाचे कामं आणि आत्ता बी त्यांचे जे ही आत्ता जे ते म्हणायचं त्यांना का मला फक्त दोन अडीच वर्ष तुम्ही दिले तर मी वैजापूर शहरावर जे गेले पंचवीस वर्षापासून महिलाला जे त्रास आहे पाण्याचा, मला ते पाण्याच्या संदर्भात पाणी पुरवठ्याची योजना मी आणतो आणि सर्व वैजापूर शहराचा सर्व महिलाला सुखी समाधानी करा.
हम्म. हम्म.
कारण वैजापूर शहराचे तर प्रत्येक वार्डामध्ये कामं केले, प्रत्येक समाजाला सामाजिक सभागृह दिले.
बरं, तुम्हीही उपनगराध्यक्ष होतात, पाण्याचा प्रश्न वीस वर्षात का का मग सुटू शकला नाही?
त्यावेळेस आम्ही जे आहे तो लहान वस्तू होती, त्यावेळेस आमच्याकडं सत्ताधारी आमदार नव्हता, सत्ता नव्हती.
हम्म.
आता आमच्याकडं सत्ता आहे. राज्यामध्ये फुल सत्ता असल्यामुळे आम्ही या त्या जोरावर म्हणून राहिलो का हे अतिशय चांगली योजना आम्ही आणणार आहे. आपला आमदार सक्षम आहे, अतिशय हुशार आहे.
बरं, शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न मागच्या वेळेस तुमचा सुनबाईचा पराभव झाला होता, आता ही परतफेड करण्याची वेळ आली आहे का?
त्याच्यावर चर्चा मी करणार नाही, कारण काय ते गेलं ते विषय. आता पुढचा विषय पुढचा विषय आहे ना, तुम्हाला सांगतो, आम्ही जे आहे तो सर्वाला घेऊन चालणारे लोक आहे.
हम्म. बरं, शिवसेनेचा नगराध्यक्ष होणार?
माझा मन मिळव माणूस आहे मी.
शिवसेनेचा नगराध्यक्ष होणार?
नगराध्यक्ष तुम्हाला आता तुम्ही जनतेमध्ये विचारा काय आहे प्रतिक्रिया.
हम्म. हम्म.
मी तर म्हणा ना आम्ही आहे आम्ही आहे सर, परंतु हे जनतेच्या कोर्टामध्ये हे बॉल आहे आणि जनता कोणाला स्वीकारणार हे जनता कळवणार आहे.
हम्म.
कारण आम्ही जे म्हणून राहिलो वारंवार का वैजापूर शहराचा एकशे ऐंशी कोटी रुपयाचा विकास त्या बळावर रमेश पाटील बोरनारे सर यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेमध्ये सर्व जनता त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे, तुम्हाला सांगतो मी. कारण एखादा ॲक्सिडेंट झाला तर आमचा शिवसैनिक पुढे राहतो, एखादा अडचणीत आला तर त्यांच्या पुढे राहतो. लाडक्या बहिणीचे वैजापूर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आमचे सर्व नगरसेवकांनी, सर्व कार्यकर्ते पक्षाचे लोकांनी त्यांची नोंदणी केली. आज आमच्या लाडकी बहिणीचे सर्वाला पगार चालू आहे. संजय गांधी निराधार योजना प्रत्येकाला चालू केलं त्यांनी. तर त्याच्यानंतर संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना, अनेक योजनेच्या माध्यमातून त्यांनी कामं केले, म्हणून त्याच बळावर आम्ही पुढे चाललो.
शेवटचा प्रश्न,
बाकी आम्ही जे आहे तो कोणावर बी आरोप करणार नाही, कोणाला वाईट बोलणार नाही. आम्ही जनतेसमोर आमचे जे विकास केलेले ते मांडणार आहे.
बरं, कुठले मुद्दे घेऊन शिवसेना आता रिंगणात उतरणार आहे?
मुद्दा पहिलाच आहे, वैजापूर शहराला दररोज पाणी कसं देता येईल, वैजापूर शहराला साठवण तलाव जे का श्रीरामपूरच्या धर्तीवर आपण कमीत कमी सहा महिने पाणी पुरल, सहा महिने पाणी पुरल, ते आपल्याला पहिले घ्यायचं.
धन्यवाद भाई आमच्याशी बातचीत केलं. आपण बघितलं की चांगलं पाणी देण्यासाठी आणि विकासाच्या मुद्द्यावरती शिवसेना ही निवडणूक पुढे घेऊन जाणार असल्याची प्रतिक्रिया साबेर भाई यांनी दिल्याचं पाहायला मिळतं. माझा सहकारी माऊली पवार, The Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.